इस दौरे में थे दौरे को लेकर काफी जो है टिप्पणी की जा रही है ने, ने, कोई टिप्पणी नहीं है कि आप लोग जो टिप्पणी करना छोड़ दीजिए उद्धव जी तीन दिन दिल्ली पे थे दिल्ली में थे इंडिया ब्लॉक की मीटिंग में शामिल हुए राहुल गांधी जी के निवास स्थान पर जो स्नेह भोजन का कार्यक्रम हुआ वहाँ एक प्रेजेंटेशन दिया चुनाव वोट चोरी के बारे में वहाँ हम सब लोगों को वोट चोरी के प्रेजेंटेशन देख बहुत प्रभावित भी हुए और बहुत सी बातें महाराष्ट्र और देश के राजनीति के बारे में हमने चर्चा भी की वहां उद्धव जी ने अलग से चर्चा की तो हमारे रा, हमें लगता है कि दौरा पूरी तरह तो से सफल हुआ सर किस प्रकार की चर्चा थी क्योंकि राज ठाकरे हो उद्धव ठाकरे हो महाराष्ट्र में एक साथ ठाकरे जी उद्धव ठाकरे जी का एक साथ आना ये दोनों का व्यक्तिगत निर्णय है महाराष्ट्र के लिए मराठी मानुस के लिए और महाराष्ट्र के स्वाभिमान के लिए दो ठाकरे बंधु अगर एक साथ आते हैं उसमे देश भर में स्वागत उसका हो रहा है सर कबूतर को लेकर जो है कबूतर आप लगा दीजिए ग्यारह तारीख को एक मोर्चा निकलने वाला है इंडिया अलायंस का केंद्रीय चुनाव आयोग के केंद्रीय आयोग के खिलाफ उनके घोटाले के खिलाफ राहुल गांधी जी ने एक मुहिम छेड़ी एक संघर्ष युद्ध छेड़ा है और उसका एक परिणाम ये है कि राहुल हाँ ग्यारह तारीख को एक मोर्चा मध्ये पैकिया किया से ना उस मोर्चा में शामिल थैंक सर आज कबूतर खाना में सुबह ला किया साइड हेखी आहे आणि शिवसेना यूबीटी तर्फे पुण्या मोर्चा मध्ये सहभागी होत अ माननीय उद्धव ठाकरे हे दिल्ली दौरावर असतात राहुल गांधी मल्लिकार्जुन जिन या दोन प्रमुख नेत्यांनी सन्मान्य उद्धव ठाकरे यांच्याशी या विषयात चर्चा चर्चा आणि निवडणूक आयोगाच्या घोटाळ्याविरुद्ध लढाई अधिक तीव्र करावी असं दोन्ही नेत्यांचं मत झालं राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाचे घोटाळे काढण्याची नोंद सुरूच ठेवली दिली त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या हिंदुत्व निधी चीप आहे ती डिस्टर्ब झाली आमची चिपरोवर अकरा तारखेला निवडणूक आयोगावर सर्व पक्षीय मोर्चा इंडिया ब्लॉक हे काढण्याचं नक्की झालं आणि शिवसेनेचे सर्व खासदार त्या मोर्चा सहभागी झाले सगळ्या पक्षांचे इतर प्रमुख पदाधिकारी हे त्या मोर्चामध्ये सहभागी होते राऊत साहेब उद्धव ठाकरे तीन दिवस दिल्लीत होते इंडिया आघाडीच्या बैठकीतही ते उपस्थित होते आणि राहुल गांधींशी त्यांची पस्तीस मिनिटं वेगळी बैठक झाली अपेक्षित आहे की महाराष्ट्राच्या राजकारणावर चर्चा झाली असेल काय नेमकं मान्य उद्धव हे तीन दिवस दिल्ली आणि त्यांना श्री राहुल गांधी यांनी आग्रहाचं निमंत्रण दिलं की आप अनाई पटेल खूप फॅमिली अनावर आहे आम्ही तो होतो त्यानुसार उद्धव जे आले त्या राहुल गांधीने जे प्रेझेंटेशन दाखवलं खरं म्हणजे दुपारी जे प्रेझेंटेशन झालं होतं राहुल गांधी निवडणुकीतल्या ज्या मतदार याद्यातल्या घोटाळ्यास पण आदित्य ठाकरे यांनी राहुल गांधींना विनंती केली की पुन्हा एकदा आम्हाला हे प्रेझेंटेशन तुम्ही त्या ठिकाणी दाखवा त्यानुसार राहुल गांधींच्या निवासस्थानी स्पेशल स्क्रीन लावून निवडणूक आयोगाच्या घोटाळ्यासंदर्भातले प्रेझेंटेशन राहुल गांधींनी दाखवलं आम्ही ते प्रेझेंटेशन शेवटच्या रांगेपासून पाहिलं पण तिथून ते प्रेझेंटेशन उत्तम दिसत आकडे आम्ही ते मस्तपैकी आम्ही एक शेवटची रांग पकडली सगळ्यांनी त्यांना ते समजून घ्यायचं होतं प्रेझेंटेशन अगदी डोळ्यात आम्ही ते सगळ्यांनी अगदी व्यवस्थित सिनेमाला उत्तम सिनेमा पाहताना आपण शेवटच्या रांगेची गोष्टी घेतो मार आणि बस त्या पद्धतीनं आम्ही बसलो सगळे पॉरसाहेब पण आमच्या समोर होते आणि ते आम्ही पाहिल्यावर तिथे आम्ही एकत्र भजन झालं सोनिया गांधी रश्मी ठाकरे गी माननीय उद्धव ठाकरे कमल हसन साहेब असे प्रमुख साहे, लोक एका टेपरावर त्यानंतर राहुल गांधी सुप्रिया सुळे त्यांनी दिवशी आदित्य ठाकरे मी स्वतः डेरे पगार अभिषेक बॅने इथे आम्ही दुसऱ्या टेपल्यावरती बसपास होतो आणि सगळे प्रमुख लोक आमच्या आसपासच होते आणि त्यानंतर एक बैठक झाली राहुल गांधींच्या निवासस्थानामध्ये त्यात काही मोजके लोक होतो कारण त्यात उद्धवजी होते राहुल पवार आदित्य प्रमुख जे आम्ही सगळे बसलो होतो आणि त्याच्यामध्ये कुठली रूपरेष्ठ राजकारणाची महाराष्ट्राच्या राजकारणावरती असतात आणि परत स्वतंत्रपणे ही बैठक संपल्यावर अनेक विषयावर चर्चा पण आम्ही सगळे त्या बैठकीनंतर ना अशा नाही आहोत की त्या देशात आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे आम्ही की काही घडामोडी घडू शकतात किंवा घडतील कारण पूर्णपणे राहुल गांधीजी नरेंद्र मोदी हे कशा प्रकारे निवडून आले किंवा पन्नास लोकसभा निवडणुकांवरती घोटाळे होते हे त्यांनी केलेले आहे खरं म्हणजे तोंड लपवायची फाळी या लोकशाहीमध्ये भारतीय जनता पक्षावर आलेली म्हणजे जे राहुल गांधीनं जो बॉम्ब टाकले त्या बाब त्यांच्या अब्लूच्या चिंलड्या उडावल्या उडालेल्या आहेत करत बसले जे राहुल गांधीनं जो बॉम्ब टाकले त्या बॉम्बमध्ये त्यांच्या अब्दूच्या चिंलड्या उडावल्या उडालेल्या हे खुलासे कसले करत बसले स्पष्ट दिसतय काय आणि अनेक विषयावर चर्चा झाली पण मुख्य लक्ष होतं किंवा सगळ्यांना उत्सुकता आहे की महाराष्ट्रात दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत आता सुरुवातही झाली आहे निवडणुकीच्या राजकारणात एकत्र येण्याची बेस्ट कामगार पसपेढी निवडणुकीत दोन्ही ठाकरे बंधूंचे कारण एकत्र लढत आहेत अशा वेळेस राज ठाकरे उद्धव ठाकरे बंधूंच्या युतीची राहुल गांधींना स्पष्टता देण्यात आली का माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांची जी युती आहे हा इंडिया ब्लॉकचा विषय हा स्थानिक स्वराज्य संस्थांचा विषय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती राष्ट्रीय स्तरावर कधी चर्चा होत नाही तुम्ही समोर मग तुमची ती समोर काय ते एनडीए असेल किंवा तुमची ती महामहा महामहायुती असेल त्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांवर चर्चा होणार नाही काही लोक जाऊन दिल्लीत त्यांचे पक्षप्रमुख बसलेले असल्यामुळे जात असतील आणि चर्चा करत असतील पण ह्या ह्या दोन प्रमुख बंधूंचा एकत्र येण्याचा जो निर्णय आहे तो माननीय राज आणि उद्धव साहेबांनी घेतलेला आहे आणि तो ते समर्थ असं त्यांनी सांगितलेलं एखादा विषय पुढे नेण्यासाठी पण आता त्या विषयावर चर्चा होते कारण ही महाराष्ट्राची एक मोठी घडामोड आहे राष्ट्रीय तर त्या इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये प्रत्यक्ष प्रत्यक्ष या विषयावर चर्चा होते आणि मला असं वाटतं की दोन बंधू एकत्र येण्याबद्दल इंडिया आघाडीमध्ये कोणालाही आक्षेप नाही काँग्रेसला आक्षेप नाही मला चित्र असं नसलं की कोणालाही आक्षेप असण्याचं कारण नाही आणि नाही दोन बंधू एकत्रित तिथं आक्षेप काय मराठीच्या प्रश्नावर मराठीच्या प्रश्नावर हर्षवर्धन सरकार हिंदीकडलं काँग्रेसचं महाराष्ट्रातलं युनिट सुद्धा मराठीच्या प्रश्नावर तीच भूमिका घेतलेली आहे त्यांच्या राजकीय विषयावर विषयावर आक्षेप नाही पण राजकीय आम्ही आम्ही राजकीय दृष्ट्या एकत्र आलेलो त्याचा केंद्रबिंदूच मराठी आहे ना त्याचा केंद्रबिंदू जो आहे तो मराठी भाषा मराठी अस्मिता मराठी स्वाभिमान मराठी माणूस महाराष्ट्राचं रक्षण हाच आहे वेगळा विषय काय याच्यामध्ये पवार असतील माननीय शरद पवार जी असतील किंवा राज्याचे काँग्रेसचे प्रमुख हर्षवर्धन सकवाळ असतील या सगळ्यांच्या भूमिका मराठी भाषा अस्मिता आणि मराठीवरती होणारी सक्ती इतर भाषांमध्ये या संदर्भात समान आहे आम्ही सगळे एकत्र चालू होतो त्यासाठी ना त्याच्यामध्ये जर आम्ही काही स्थानिक मुंबई हा ही महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई आणि मुंबई वाचवण्यासाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी काही एकत्र एक भूमिका घेण्याचं ठरवलं असेल तर संपूर्ण देशातल्या मराठी प्रेमी जनतेला स्वाभिमानी जनतेला त्याचा आनंद असतो नाही पण राज ठाकरेंची परप्रांतीय विरोधातील भूमिका ही काँग्रेसला पटेल का राज ठाकरे यांनी परप्रांतीयांच्या विरुद्ध कोणती भूमिका घेतलेली नाही कधी काळी शिवसेनेवरती आरोप होत महाराष्ट्रात राहणाऱ्याला मराठी बोलता आला पाहिजे तुमच्या माहितीसाठी सांग अशा प्रकारचं आंदोलन सध्या बंगालमध्ये सुरू आहे माहिती बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांनी बंगालमध्ये भाषा आंदोलन सुरू केलंय फक्त बंगाली तामिळनाडूमध्ये दक्षिणेत तेच आंदोलन सुरू आहे तुम्ही मराठी आणि महाराष्ट्रावरच का आक्षेप घेत आहे आम्ही मराठी बोलतोय म्हणून तो मराठी बोला असं सांगतोय म्हणून मराठी बोलणार नाही असं जेव्हा सांगितलं जातं महाराष्ट्रात तेव्हा त्यांच्या विरुद्ध लोकांचा रागाचा म्हणता उरतो आणि तो स्वाभाविक नाही मग नवसेब उद्धव ठाकरेंचं दिल्लीतलं एक विधान ज्यात ते असं म्हणत आहेत की दोन बंधू एकत्र यायला त्यांचे ते समर्थ आहेत तिसऱ्या कोणाची गरज नाही पण अशा राजकारणात आपले जे जुने मित्र पक्ष आहेत नव्या मित्रांना सोबत घेताना जुन्या मित्रांनाही विश्वासात घेणं हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंना म्हणजे हे पटत नाही का किंवा काही आवश्यकता वाटत नाही का सगळ्यांशी चर्चा करतो आम्ही सगळ्यांशी चर्चा करतो हा तुमचा जो प्रश्न आहे हा चुकीचा प्रश्न आहे महाविकास आघाडी ही विधानसभा निवडणुकांसाठी निर्माण झाली आणि इंडिया आघाडी ही लोकसभा निवडणुकांसाठी तयार झाली स्थानिक स्वराज्य संस्थासाठी अद्यापशे कोणती आघाडी निर्माण झाल्याचं असेल झाली असेल तर मला सांगा तुम्ही प्रत्येक महानगरपालिका जिल्हा परिषदेच्या क्षेत्रामध्ये स्थानिक आघाडी निर्माण होत असतात की दोन बंधू एकत्र यायला त्यांचे ते समर्थ आहेत तिसऱ्या कोणाची गरज नाही पण अशा राजकारणात आपले जे जुने मित्र पक्ष आहेत नव्या मित्रांना सोबत घेताना जुन्या मित्रांनाही विश्वासात घेणं हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंना म्हणजे हे पटत नाही का किंवा काही आवश्यकता वाटत नाही ना ना ना। सगळ्यांशी चर्चा करतो आम्ही सगळ्यांशी चर्चा करतो हा तुमचा जो प्रश्न आहे हा चुकीचा प्रश्न आहे महाविकास आघाडी मी विधानसभा निवडणुकांसाठी निर्माण झाली आणि इंडिया आघाडी ही लोकसभा निवडणुकांसाठी तयार झालेली स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी अद्यापशे कोणती आघाडी निर्माण झाल्याचं असं झाली असेल तर असे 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 मला सांगा तुम्ही प्रत्येक महानगरपालिका जिल्हा परिषदेच्या क्षेत्रामध्ये स्थानिक आघाड्या निर्माण होत असतात हा आतापर्यंत इतिहास आहे अगदी स्थानिक त्यात राजकीय पक्ष सुद्धा अनेकदा नसतात त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत निर्णय घेण्याचे अधिकार हे त्या त्या शहरातल्या प्रमुख कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना असतात मुंबई हा विषय सगळ्यांपेक्षा वेगळा असल्यामुळे मुंबईबाबत माननीय उद्धवजी आणि हे स्वतंत्र भूमिका घ्यायला तर तुम्ही उद्धव दिल्ली दौऱ्याविषयी आणि ते जे प्रेझेंटेशन आहे त्याविषयी सांगितलं ते ज्या ठिकाणी बसले त्याबद्दल तुम्ही म्हणालात पण त्यांना जे स्थान देण्यात आलं त्यांना फडणवीस असं म्हणत आहेत की जेव्हा उद्धव ठाकरे आमच्या सोबत होते त्यावेळेस आमच्या नेत्यांपेक्षाही त्यांना सन्मानाची मागाची वागणी देवेंद्र फडणवीसांनी आम्हाला हक्क शिकवण्याची गरज नाही आणि एवढा पुळका दाखवण्याचं कारण नाही एक लक्षात येत ज्यांनी बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना होण्याचं पाप केलेलं आहे ज्यांनी मराठी माणसाचं संघटन फोडून खरं का तो नजराणा आम्ही शहांच्या पायाशी टाकलेला आहे त्या लोकांनी आम्हाला स्वाभिमानाच्या गोष्टी सांगू नयेत आम्ही स्वाभिमानी आहोत आम्ही आमच्या पायावर स्वाभिमानाने उभे आहोत आम्ही लाचार नाही कधी कोणाशी आम्ही दिल्लीत गेलो आम्ही आमच्या अटी आणि शर्तींवर दिल्लीत जालो आम्ही आमच्या अटी आणि शर्तींवर दिल्लीचं राजकारण करतो आम्ही कोणाची लाचारी करत नाही हे फडणवीसांना चांगलं माहिती आहे आणि आम्ही लाचारी करत नाही म्हणून आम्ही भारतीय जनता पक्षाला झिडकारून स्वतंत्रपणे उभे राहिलो तुम्ही आमचा अपमान करण्याचा प्रयत्न केला अमित शहानी देवेंद्र फडणवीसांनी त्याच्यामुळे आम्ही स्वतंत्रपणे भूमिका आणि त्या भूमिकेशी आम्ही ठाम आहोत आम्हाला लाचारी पत्करायची असते आम्ही परत तुमच्या मागे शेपटा हलवत फिरलो असतो ना इतर लोक फिरतायत आम्ही तुमच्याशी लाचारी करा त्यात नाही म्हणून तुम्ही पक्ष करतो आमचा आणि तो जो गट आहे लाचारांचा तो शेवट्या हिवस तुमच्या मागे दिल्लीत फिरतो आहे आम्ही त्याचे नाही लक्षात घ्या मिस्टर फडणवीस तेव्हा आम्हाला बाबतीत ज्ञान देण्याचा प्रयत्न करू नका राऊत काल वरळीमध्ये कसा प्रसंग घडला की आदित्य ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकाच वेळेस नारळीमेनिमित्त आयोजित कार्यक्रमात आमने सामने आले संघर्षाची परिस्थिती निर्माण झाली होती महापालिका निवडणुका आता दृष्टिक्षेपात आहेत कदाचित हा संघर्ष पुढच्या काळात आणखी वाढण्याची शक्यता आहे स्थानिक आमदार जे आहेत म्हणजे सुनील शिंदे यांच्या मुलाविरोधातही गुन्हा दाखल झाले दा राहुलची कोणत्याही संघर्षाला तयार जर कोणाला आमच्याशी संघर्ष करायचा असेल म्हणून तो सगळा विषय मला कालपासून माहिती आहे तर कोणताही संघर्ष आमची त्या संघर्षाला तयार जर आम्ही तुम्ही पाहिलेल्या निवडणूक आयोगाशी आम्ही संघर्ष करतोय तर हे संघर्ष आमच्या रस्त्यावरचे शिवसेनेच्या पाठीलाच मुजलेले आहेत ना वळवी कोळीवाड्यामध्ये माननीय आदित्य ठाकरे असताना राज्याची देखुदेस घ्या पोलिसांचा पटा जाऊन दादागिरी करत असतील तर ती दादागिरी पडून टाकतो आत्ता सांगतो हा दादागिरी करूच नका तुमची दादागिरी इथे फरणसच मोडून करता येतो परंतु आणखी एक विषय असा होता की कि मुंबई किंवा पुण्यात आसपासच्या रिजन मध्ये कबूतर हा विषय आता अस्मितेचा विषय बनला आहे एवढी बंदी असूनही नये आज दादरमधला एक प्रकार आहे मधून एक व्यक्ती येते